आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. नगर जिल्ह्यामध्ये गुन्हेगारीवर नियंत्रण मिळवण्यासाठी पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी कडक पाऊल उचललंय. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं श्रीरामपूर शहर पोलीस ठाणे हद्दीमध्ये एक मोठी कारवाई केली आहे. तर या कारवाईत पोलिसांनी तब्बल पाच गावठी पिस्तूल आणि नऊ जिवंत काडतुसं जप्त करत तिघांना बेड्या ठोकल्यात. पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या नेतृत्वाखालील पथकाला गुप्त माहिती मिळाली की काही संशयित आरोपी श्रीरामपूर येथील हरेगाव फाट्याजवळ बेकायदेशीरपणे शस्त्रे घेऊन विक्रीसाठी येणार आहेत. या माहितीच्या आधारे पथकानं तात्काळ सापळा रचला आणि रेल्वे उड्डाण पुलाजवळ तिघांना ताब्यात घेतलंय. पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या आरोपींची नावं अक्षय उर्फ भावड्या माळी, अजय मगर आणि योगेश निकम अशी आहेत. या आरोपींची झडती घेतली असता त्यांच्याकडून पाच गावठी पिस्तूल, नऊ जिवंत काडतुसं आणि गुन्ह्यात वापरलेली पल्सर दुचाकी क्रमांक एम एच सतरा डी जी छप्पन्न सदुसष्ट असा एकूण चार लाख नऊ हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला गेलाय. पोलिसांच्या प्राथमिक चौकशीत हे आरोपी शस्त्र विक्रीसाठी आल्याचं निष्पन्न झालं. त्यांच्यावर श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगरच्या अधिकारी आणि त्यांच्या टीमने श्रीरामपूर आणि नेवासा या भागामध्ये जे जुने गुन्हेगार आहेत तर त्या ठिकाणी क- काही झडती घेतली तेव्हा त्यांना तीन आरोपी मिळाले आणि त्यांच्याकडे पाच अग्निशस्त्र मिळालेले आहेत आणि नऊ जिवंत काडतुसं मिळालेली आहेत. हे पाच जे अग्निशस्त्र आहेत ही त्यांनी त्यांच्याकडं स्वतःकडंच म्हणजे एक ठेवलेली किंवा इतर ठेवलेली अशी मिळालेली आहेत. एक मोटरसायकल मिळालेली आहे. ते सर्व जे जप्त केलेलं आहे आणि पोलीस आता तपास करते की अग्निशस्त्र ही नेमकी कुठून आणलेली आहेत आणि ही कुठल्या कारणासाठी वापरण वापरण्यासाठी आणलेली आहे, त्याचा तपास पोलीस करत आहेत.
अ, अग्निशस्त्र जे आहे ते कुठे सापडली आणि या कोणत्या प्रकरणाशी संबंध आहे?
हे जे श्रीरामपूरमध्ये ही अग्निशस्त्र सापडलेली आहेत आणि यातले हे जे दोन जण राहणार आहेत ते नेवाशाचे आहेत आणि एक नगर शहरातला आहे. अशा ह्या तिघांच्याकडे ही अग्निशस्त्र मिळालेली आहेत आणि यांचा आज आपण तपास पुढं करतो आहोत की या यांना नेमकी यांनी प्रोक्युअर कुठून केलेली आहेत, आणली कुठून आहेत आणि पुढे म्हणजे ह्याचं काय करणार होते.
अ, खरं तर म्हणजे कट्ट्याचा वापर झालेला एक घटना मागच्या आठवड्यामध्ये घडली. त्यामध्ये श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यामध्ये अटेम्प्ट टू मर्डरचा पण गुन्हा नोंद झाला आणि तो जो आरोपी आहे तो अटक झाला. त्याच्याकडनं ते अग्निशस्त्र पण जप्त करण्यात आलेलं आहे. हे निश्चितच म्हणजे एक म्हणजे बिना लायसन्स किंवा बिना परवाना कट्टा बाळगणं किंवा त्याचा वापर म्हणजे हे निश्चितच म्हणजे एक जी बाब आहे तर ती म्हणजे एक गुन्ह्याचा प्रकार आहे. आणि आमचा जो भर आहे किंवा क-, आमचा फोकस आहे तो याच्यावरतीच असेल की कुणाकडं अशा पद्धतीनं इलिगल वेपन्स आहे तर त्यांच्यावरती धाडी टाकून त्या जप्त करणं आणि अशा आरोपींच्या विरोधामध्ये कठोरात कठोर कारवाई करण्याचं आम्ही म्हणजे क-, आमचं निश्चितच धोरण आहे. आणि त्या पद्धतीनं इथले जे पोलीस आहेत तर ते या बाबतीमध्ये निश्चितच म्हणजे एफिशियंट आहेत आणि अशा आरोपींच्या विरोधामध्ये आपल्याला दिसेल भविष्यामध्ये कठोर कारवाई जी आहे ती निश्चित होईल.
पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे आणि अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई केली गेली असून यातून जिल्ह्यात बेकायदेशीर शस्त्रे बाळगणाऱ्या टोळ्यांना मोठा संदेश मिळालाय. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.